अभियांत्रिकी शैक्षणिक अभ्यासक्रमातील प्रथम व द्वितीय या अभ्यासक्रमातील लक्षणीय विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना सोबत घेऊन युवक काँग्रेस वतीने संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ येथे आंदोलन करण्यात आले. विद्यार्थ्यांसाठी कॅरी ऑन हा पर्याय उपलब्ध करून देण्यात यावा. सन 2024-25 पासून नवीन शैक्षणिक धोरण लागू होत आहे आणि याचा थेट परिणाम जुन्या अभ्यासक्रमावरील विद्यार्थ्यांवर होणार आहे. अशा तात्काळ निर्णय घेऊन न्याय देण्यात यावा अशा मागणीचे निवेदन युवक काँग्रेस वतीने कुलगुरूंना देण्यात आले. आंदोलन दरम्यान जोरदार घोषणाबाजीही करण्यात आल्या.
अभियांत्रिकी अभ्यासक्रमातील प्रथम व द्वितीय या अभ्यासक्रमाचे लक्षणीय विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यामुळे सन 2024-2025 पासून नवीन शैक्षणिक धोरण लागू होत आहे. अशात याचा थेट परिणाम जुन्या अभ्यासक्रमावरील विद्यार्थ्यांवर होत असल्याने विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण कॅरी ऑन पर्याय उपलब्ध करून देण्यात यावा ही मागणी घेऊन 29 ऑगस्टला युवक काँग्रेस वतीने संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ येथे आंदोलन केले. विद्यापीठ परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
सम्मान में, विद्यार्थियों के सम्मान में, विद्यार्थी
युथ काँग्रेस जिंदाबाद, युथ काँग्रेस.
आज NSUI आणि amravati विधानसभा युवक काँग्रेसतर्फे संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ येथे इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांच्या जे आता त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे त्याकरिता आज कुलगुरू साहेबांसोबत आम्ही चर्चा करत आहे आणि धरणे आंदोलन देत आहे. केंद्र सरकारद्वारे दरवर्षी शिक्षण प्रणाली चेंज होते. कधी ते CBCS pattern आणतात, कधी ते NEP pattern आणतात. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा विचार ते करत नाही. बेरोजगारी वाढत आहे आणि विद्यार्थ्यांचंसुद्धा शैक्षणिक नुकसान होत आहे. तर तो होऊ नये म्हणून आज amravati शहर NSUIद्वारे विद्यापीठात आंदोलन करण्यात येत आहे.
तात्काळ निर्णय घेतला तर अभ्यासक्रमातील खंड पडणार नाही आणि सर्व विद्यार्थ्यांना अभ्यास सुरू ठेवता येईल असे यावेळी स्पष्ट करण्यात आले. यावेळी विद्यार्थी युवक काँग्रेसच्या वतीने संत गाडगेबाबा विद्यापीठ येथे धरणे आंदोलन करण्यात आले.
आज amravati संत गाडगेबाबा amravati विद्यापीठावर amravati शहर NSUI व amravati शहर युवक काँग्रेसतर्फे आम्ही अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसह धडकलो आहोत. याचा विषय असा आहे की आपण बघितलं की दरवर्षी विद्यापीठ शिक्षणाची प्रणाली चेंज करत आहे, CGCS to CBCS, आणि त्या मागच्या वर्षी झालं होतं आणि परत यावर्षी त्यांनी NEP ह्या शिक्षण प्रणालीनुसार त्यांनी आता अभ्यासक्रम चालवलेला आहे. तर यामध्ये दरवर्षी ह्या बदलणाऱ्या शिक्षण प्रणालीमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. जे विद्यार्थ्यांची कंडिशन झाली नाही, जे DC होत आहेत, त्यांना जुन्या प्रणालीचा पेपर द्यायचा की नवीननुसार याचं खूप मोठं कन्फ्युजन आहे आणि हजारो विद्यार्थी इंजिनिअरिंगचे आहेत, सगळ्यांच्या मनात कन्फ्युजन आहे. विद्यापीठाने याच्याबद्दल काहीही डायरेक्शन दिलेलं नाहीत, त्यामुळे सगळे विद्यार्थी गोंधळात आहेत. दुसरा विषय असा आहे की व्हॅल्युएशनचा खूप मोठा गोंधळ विद्यापीठात सुरू आहे. किती जरी मार्क लिहिला तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांची ओरड आहे की 3-3 4-4 विषय मागे यांचे बॅक राहतात. व्हॅल्युएशनचा खूप मोठा मुद्दा आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यां पेपर तपासणाऱ्याकडून हे व्हॅल्युएशन करून घेतात, तर हा सुद्धा मुद्दा आम्ही आज घेणार आहे. त्याचप्रमाणे जे इतर मुद्दे आहेत, म्हणजे जे यांची लिमिटेशन आहे की पेपर चेकिंग रिचेकिंगसाठी यांना फक्त 2च पेपर टाकता येतात, इतर विद्यापीठात ही मर्यादा जास्त आहे. व्हॅल्युएशन ढिलाई होत असल्यामुळे व्हॅल्युएशनमध्ये 4-4 विषय विद्यार्थ्यांचे बॅक राहतात, तर याच्यावरसुद्धा की याची लिमिट वाढवून भेटावी रिचेकिंगला टाकणाऱ्या सब्जेक्टची, हा सुद्धा मुद्दा आम्ही आज या बैठकीत घेणार आहे.
यावेळी amravati युवक काँग्रेस विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष संकेत साहू, वैभव देशमुख, समीर जवंजाळसह अनेक युवा काँग्रेस तसेच विद्यार्थी युवक काँग्रेसचे पदाधिकारी, सहकार्यकर्ते उपस्थित होते.